मी हे पाऊल उचलत आहे. याचा जिम्मेदार फक्त सुजित जमादार हा आहे.
सोलापूर शहरातून एक हादरवून टाकणारी घटना समोर आली आहे. प्रेमभंगाच्या नैराश्यातून एका 22 वर्षीय तृतीयपंथीयाने आ*त्महत्या केल्याची धक्कादायक बाब आज सकाळी उघडकीस आली आहे. साईनगर बाळे येथे ही घटना घडली असून तृतीयपंथीय समाजात मोठी खळबळ उडाली आहे. मयत व्यक्तीचे नाव प्रकाश व्यंकप्पा कोळी, वय 22, राहणार साईनगर बाळे, सोलापूर असे आहे. 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळच्या सुमारास प्रकाशने आपल्या राहत्या घरातील पत्र्याच्या अँगलला ओढणीचा वापर करून गळफास घेतल्याची माहिती मिळाली आहे. घटनेनंतर प्रकाशला तात्काळ सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. मात्र उपचारापूर्वी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केलं आहे. घटनेची माहिती मिळताच सोलापुरातील तृतीयपंथीय समाज मोठ्या संख्येने सिव्हिल हॉस्पिटल परिसरात जमला असून यामुळे रुग्णालयाबाहेर काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाला होता. मयत प्रकाशच्या बहिणीने माध्यमांशी बोलताना सांगितले की प्रकाश एका तरुणावर मनापासून प्रेम करत होता. मात्र त्या तरुणाने अलीकडेच लग्न ठरले आणि त्याने प्रकाशची साथ सोडली. हा धक्का सहन न झाल्याने प्रकाशने अतिउत्स्फूर्तपणे हे पाऊल उचलल्याचं नातेवाईकांचं म्हणणे आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार आत्महत्यापूर्वी प्रकाशने एक व्हिडिओ रेकॉर्ड केला असल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पोलीस त्या व्हिडिओचा तपास करत आहे. या संपूर्ण प्रकरणाचा अधिक तपास सोलापूर पोलीस करत असून प्रेम प्रकरणातील तणावामुळे ही घटना घडली की इतर काही कारणे होती याचा तपास सध्या सुरू आहे.
मी ज्योती कोळी अमित. माझा भाऊ फाशी घेतलाय आज, ते सुधरीमुळं घेतलाय की त्याचं 12 वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलाय. तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत, तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला, तिथं फसवला, तिथं मारहाण करत होता, भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता, गेला की बघ म्हणायचं, मागायला पण जात नव्हता. माझा भाऊ जोगती होता. काय त्याला न्याय मिळणार पाहिजे गुरुकडनं पण, सगळ्यांकडनं पण, ते भैयाकडनं पण, की त्याला फाशी व्हायला पाहिजे. काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
अच्छा, ही घटना किती वाजता घडली, तुम्हाला कधी माहिती मिळाली, काय?
धन्यवाद. सकाळी घटना घडलेली आहे, संध्याकाळी माझ्याकडे आलता तो, सगळा येऊन सांगून गेला असं असं मला त्रास द्यायलाय, तो मर म्हणला, मी त्याचं माझं लग्न आहे म्हणला, असं फसवला, त्याला फसवून नेलेला आहे. नेऊन ते सकाळी झालेलं आहे घटना, मला नंतर ना माहीत पडलेलं आहे, व्हिडिओ पाठवलाय मला, सगळं झालेलं वगैरे.
किती दिवसापासून त्यांना त्रास वगैरे होत होता?
त्याला त्रास होत होता, आता 6 महिने झाला त्याला त्रास आहे, त्याला जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता, त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात, त्याला मारहाण भरपूर करत होता, धमकी देत होता, तुला फाशी घालतो, हे करतो ते करतो, तसं धमकी देत होता.
फिनाईल पण पेला होता. जाऊ दे म्हणलं, आमचा आत्याचाच मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो. केस वगैरे काय केलं नाही, त्याच्यावरच त्याने फायदा घेतला. शेवटी माझ्या भावाचा जीव घेतलेला आहे तो.
लग्न केलं का त्यानं?
लग्न केलं नाही, त्याचं लग्न आहे उद्या आहे.
लग्न करतो म्हणला होता ते.
लग्न करतो म्हणलं होता माझ्या भावासंग फसून ते असं झालं, सगळं घडलेलं आहे. तेव्हा आता दुसरीकडे त्यानं लग्न करतो म्हणल्यावर व्हिडिओ वगैरे त्याला पाठवलाय, तू फाशी घे म्हणलाय, तू मर मर म्हणून सांगितलं त्यांना, त्यांना मेलाय. त्याच्या दबावानंच माझा भाऊ मेलेला आहे.
अच्छा, ते व्हिडिओ त्यांनी हे केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्ही काय सांगितलेलं आहे?
त्यांना नेमकं बोललंय की मला खूप त्रास व्हायला आहे, मला कुठं गणगोतमध्ये जाऊ देत नाही, येऊ देत नाही. काय त्या माझ्या फाशीला त्यांना जबाबदार आहे सुधीर जमादार,
ते पण व्हिडिओ आहे.
असं त्यांनी
असं त्यांना स्पष्ट बोललेलं आहे. जीव जाताना त्यांना बोललेलं आहे, त्यांना दुसरं लग्न करून घेणार आहे, आज तिची हळदी आहे हे सांगितल्यामुळं तो आत्मा म्हणजे असं करून घेतलेलं आहे. त्याच्या दबावामुळं झालेलं आहे सगळं. आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय नाव काय ते समोरच्या व्यक्तीचं?
समोरच्या व्यक्तीचं सुधीर जमादार नाव आहे. तो राहत आहे दयानंद कॉलेज चौक वैदवाडीमध्ये राहतो तो. माझ्या भावाचं नाव प्रकाश कोळी, तो जोगती जाळ्यामुळे शेवटी कोळी आहे त्याचं नाव आता.
माझा जे चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं, त्याशी त्यानं लग्न केला. काय काय त्यानं करून त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता, मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेलाय, त्याचं लग्न करून गेलाय, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर नाव काय त्याचं का,
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मराठ्या बरोबर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.